नमस्कार, मी आता ओझर येते. हे सगळं परिसर बघा, एकदम स्वच्छ आहे आणि थोडं थोडं भुरभुर पावसाची येते, त्यामुळे एकदम असं प्रसन्न असं वातावरण आहे. सकाळचे मॉर्निंगचे 8 वाजलेले आहेत. तुम्हाला इथला वातावरण दाखवतो एकदा बघा. आणि हे गरम गरम वडापाव पण तळले जात आहेत. इकडं उपमा ते हे ओझरचे एकदम आतमध्ये आलेले. हा, हे गरम गरम वडापाव, हे सर्व मिठाई जे फक्त डायबिटीजवाल्यांनी न खाता सगळ्यांनी खा. सकाळी सकाळी आवरून अजयने त्याचं फोटो सेशन केलंय. फक्त त्यांचा एक प्रॉब्लेम आहे, ते जास्त डार्क कपडे घालतायत, नाही तर फोटो सेशन एकदम भारी होईल त्यांचं. आणि आम्ही आता मंदिराच्या एकदम आतमध्ये परिसरात आलोय. हे सगळं वातावरण बघा. हे आमचे बाकीचे मेंबर पुढे इथं मेंबर गायत्री, सोमा. मी आता आमचा जस्ट विषय झाला आहे, असे डार्क डार्क कपडे घातलेत, मीच फक्त व्हाईटवाला आहे थोडा.
आम्ही कॅमेरामॅन आहेत, आम्ही दिसलो नाही पाहिजे म्हणून काळे कपडे असतात.
हा,
नाही तर म्हणते बघा तो कॅमेरामॅन आहे बघ कसं काळे कपडे घातले.
कसे? हां, का बरं ते कशासाठी?
आम्ही मुवमेंट कॅप्चर करतो ना, तुम्हाला असलं नसल्यासारखं वाटलं पाहिजे आम्ही.
अच्छा, हा हा, म्हणून काळे कपडे का?
हा
आणि तेव्हा तुमचं काय लॉजिक आहे का?
नाही, मी थोडीशी परिवानी दिसते कारण मी कॅमेरा पुढे दिसणार आहे ना.
असं काय
<laughs> तूच सांगत डुप्लिकेट हसायचंय.
Thank you. असं मला सपोर्ट करत जा ना.
घरचा विघ्नहर गणपती
एक खुशबू इथे, खुशबू इथे
त्यासाठी तुम्हाला हे पण घ्यावं लागेल.
जर येते झालेली
झालं. आळस येतोय तुम्हाला, आळस.
कुणाला नाही.
हे आतमध्ये दर्शन घ्यायला आहे. ट्रस्ट बघा,
थांबतो.
दर्शन झालं भाऊ. 3 गँग्स. हे ओझरचा गणपती. हे छान छान असे झाड आहे इथं. चला, महत्वाचं म्हणजे इथे एक जी नदी, तिथला थोडासा एक लुक दाखवतो मी इथं बाहेर गेल्यानंतर. म्हणजे एकदम आवडलं ते. गाणे साईडला ऐकाय मिळत असतील, कदाचित रेकॉर्डिंग पण होत असतील. अरे काय बॅगा ठेवल्या, ती मागं कसं दिसायचं त्या पुढच्या ह्याच्यातून?
खुशबू एवढा टाइम असतोय आवरायला, आम्ही किती वेळ वाट बघतोय मग म्हणतोय
आता आवडलं ना एवढं बसणं किती वेळ लावू?
हे आवरायला बघितलं की कशी आली ती, याच्यावरून अंदाज लाव की त्यांनी.
यांचं बरं आहे बाबा, कपडे पिपडे घालायचे
हा, आता मला सांग, त्या पुढच्या ह्याच्यातून मागून गाडी आलेली कशी दिसायची असं ठेवलं जरा.
ते आरशातून बघायचं.
आरशे आहे ना, दोन आरशे काढले
आरशे मधल्या आरशातून बी मागं दिसतंय, माहिती पाहिजे.
ते साईडचे त्यांनीच मागचं बघायचं.
ड्रायव्हर हुशार पाहिजे, सगळं दाखवायचं म्हणल्यावरती मग कसं काय, मग खिडक्या कुठे असं काचा काढून ठेवावं लागतंय, सगळं काढून ठेवायचं.
वा,
मग तो असं
पण तुम्हाला साधं साधं गणित आहे, हे असं ठेवूस तर हे आता किती गचपान वाटतंय असं.
उपनेर
हेच व्यवस्थित राहतले आता काय बिघडल का साईडला?
तू उपनेर मध्येच बसून येत जाणार असल्या.
हा, उपनेर मध्ये बसतो.
ठाक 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 ठाक.
हो चला ना तिकडे नदी एवढी छान ना, चला. लोकेशन वरती आलेलो आहे. हे बॅकग्राऊंडला जी नदी ती ओझरला. हे बघा नदी, या धरणाचा फुगारा इथपर्यंत म्हटल्यावर किती स्वच्छता इथं बघा पाण्याने. सगळे मेंबर इथं ज्याच्या त्याच्या पद्धतीने एक डायरेक्टर भेटलेले आहेत, त्यांच्याशी गप्पा मारतायत. ऑन the way माळशेजच्या दिशेने 38 किलोमीटर बाकी आहे फक्त. हे नेचर एवढं छान आहे की इथं चांगलं काच खाली गावात आहे थोडी.
तिकडला डोंगर बघा ना, कैलास पर्वतासारखा दिसतोय तो पुढचा.
हाय, समोरचा ना इतका.
हा हा, मागचा तेच ना, तेच
अरे त्याच्या मागचं बघ,
इथली शेती इतकी छान आहे एकदम.
कैलास पर्वत सारखा.
शेती बघा ही
स्ट्रॉबेरीची शेती आहे सगळी.
स्ट्रॉबेरी ना, स्ट्रॉबेरीची शेती.
हा का?
हा.
अरे हो,
हे पाठीमागं बघा, हे सगळे मेंबर, क्रिएटिव्ह मेंबर बसलेले आहेत. कोणी आर्टिस्ट आहे, कोणी कॅमेरामॅन, कोणी अटेंडर, सगळे कोणी फोटोग्राफर. हे आर्टिस्ट आहे तिथं आणि पुढं मोठा डंपर आहे.
नाही, पुढं आहे ना डंपराचे.
हा
माझ्याबद्दल काय बोलली का?
अयो,
नाही हो, तुम्हाला आर्टिस्ट म्हणलेत नाही, तुमच्याबद्दल नाही काही.
अरे रे रे, हे खूप मोठा जोक केला यांनी हा. ह्याच्या
आम्हालाच हसायला लागते, काय नाही बाबा, आम्हालाच हसायला लागते.
हा लेट कळले हसा येते तसं, लेट कळले.
चालायचं
नाही, डंपर चालला होता ना पुढून, मग मला वाटलं
आणि मग डंपर यांना म्हणले पुढं पुढं बी डंपर आहे म्हणले पुढं.
नाही.
अरे अरे त्याला शब्द इथं भाऊ, त्याला शब्द इथं
कुठे पुढे पुढे डंपरच नाहीये. कुठे डंपर पुढं?
काय
हायवा, हायवा म्हणावा, डंपर ती बारीक.
आपल्या भाषेत डंपरच म्हणतात.
नाही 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 नाही, डंपर वेगळा असतो. टिप्पर यांना माहितच नसते ना किती बरास ब्रास.
तू का थांबलाय?
हा, ते तसं.